सण उत्सव साजरे करताना शांतता आणि सामाजिक सलोखा राखावा, उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले यांचं आवाहन. पंढरपूर रामनवमी, रमजान ईद, हनुमान जयंती, महात्मा फुले जयंती, गुढीपाडवा आदी आगामी काळात येणारा सण उत्सव सर्वांनी शांततेमध्ये साजरे करावेत. सर्वधर्मीय बांधवांनी एकमेकांच्या भावनांचा आदर करत हे सण उत्सव साजरे करावेत. या काळात सामाजिक सलोखा, शांतता कायम राखून प्रशासनाने दिलेल्या सूचनांचं पालन करावं, असं आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले यांनी केलं. सण, जयंती उत्सव व रमजान ईदच्या पार्श्वभूमीवर पोलीस संकुल पंढरपूर येथे शांतता समितीच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. बैठकीस प्रशिक्षणार्थी IPS Anjana Krishnan, तहसीलदार सचिन लंगुटे, पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके, तय्यब मुजावर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर कुंजीर, तालुक्यातील पोलीस पाटील तसेच शहर व तालुक्यातील समाज बांधव उपस्थित होते. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर भोसले म्हणाले, पंढरपूर तालुक्यात सर्व जातीधर्मीय बांधव एकत्र येऊन सण उत्सव साजरे करतात. ही आजपर्यंतची परंपरा आहे. त्यामुळे आजपर्यंत तालुक्यात सामाजिक सलोखा आणि शांतता टिकून असून हीच परंपरा कायम राखणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. आगामी काळात साजरे होणारे सण, जयंती उत्सव काळात सर्वांनी नियमांचं पालन करून आणि एकमेकांच्या भावनांचा आदर करून उत्साही वातावरणात साजरे करावेत. सण, जयंती उत्सवाच्या अनुषंगानं लावण्यात येणारे बॅनर हे स्थानिक प्रशासनाच्या परवानगीनं लावण्यात यावेत, तसेच ते वेळेत काढून घ्यावेत. मोबाईलवर आक्षेपार्ह स्टेटस ठेवू नयेत, तसेच आवाजाच्या मर्यादेचं पालन करावं, असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं. यावेळी पोलीस निरीक्षक घोडके म्हणाले, सर्व जाती धर्मातील समाज बांधवांनी आपापले सण उत्सव शांततेत व उत्साही वातावरणात साजरे करावेत. सोशल मीडियावरील पोस्टची खात्री केल्याशिवाय ती व्हायरल करू नये. सोशल मीडिया वापरताना खबरदारी घ्यावी. समाजमन बिघडवणारी अनुचित पोस्ट व्हायरल करणं टाळावं. सोशल मीडियावरील बहुतांश आयडी चुकीच्या असल्यानं अशा चुकीच्या आयडीला लाईक किंवा पोस्ट करू नये. कोणी आक्षेपार्ह पोस्ट ठेवली तर त्याची माहिती पोलिसांना द्यावी, असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. यावेळी पंढरपूर तालुक्यात शांतता अबाधित ठेवण्यासाठीच्या उपाययोजना काय व कशा याविषयी उपस्थितांनी विचारलेल्या प्रश्नांना बैठकीत समाधानकारक उत्तरे दिली.